विहारात बुद्धमूर्ती प्रतिष्ठापना करून हिवरेकरांचे जयंती दिनी अभिवादन. आष्टी तालुक्यातील हिवरा येथील संपत्ती बुद्ध विहारात पूज्यभंते आणि ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये बुद्धमूर्ती प्रतिष्ठापना करण्यात आली. दिनांक अठ्ठावीस रोजी हिवरा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीचे आयोजन करण्यात आले होते. यानिमित्त हिवरेकरांनी तथागत गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीची विहारात प्रतिष्ठापना करत खऱ्या अर्थाने स्तुत्य अभिवादन केले आहे. याबद्दल सर्व स्तरातून हिवरेकरांचे कौतुक होत आहे. सर्वप्रथम जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध व भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीची जयघोषात वाजत गाजत गावातून मिरवणूक काढण्यात आली. डीजेच्या आवाजामध्ये फटाक्यांची आतिषबाजी करत मोठ्या आनंदायी उत्साहात मिरवणूक पार पडली. यामध्ये महिला व तरुण वर्ग मोठ्या संख्येने सहभागी होते.
शरणं गच्छामि.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
सुपटिपन्नो भगवतो सावकनिय पावनियो दखनियो अंजलि करणीयो अनुत्तरं पुय्यं खेतं लोकसाथी संघं जीवित पर्यन्तं शरणं गच्छामि. ये च संघातीताच ये च संघानागता.
शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि.
संघं शरणं. द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. ततियंपि धम्मं शरणं गच्छामि. ततियंपि संघं शरणं गच्छामि.
विहाराच्या प्रांगणात पूज्य भंते यांच्या हस्ते पंचरंगी ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले.
बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत गौतम बुद्धांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. या ठिकाणी ध्वजाचं.
नंतर विहारात पूज्य भंते यांनी विधिवत मूर्ती प्रतिष्ठापना केली.
अभिवदेमि. नमो बुद्धाय. स्वखतो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. नमो धम्माय. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं दासमि शरण धम्मासमि शरण संघासमि. भीमराजा भीमराजा भीमराजा. बुद्धवंदना, धम्मवंदना आणि संघवंदना या ठिकाणी आपण घेतो.
संबुद्धो विद्याचरण संपन्नो सुगतो लोकविजु अनुत्तर पुरुष धम्म सारथी सत्ता तातो भगवता धम्मो संतेटिको अकालिको यैपसिको ओपनायिको पच्छतं वेदुतप्पो विचूहिति सुपटिपन्नो भगवतो सावक संघो उजिपटिपन्नो भगवतो सावक संघो नयपटिपन्नो भगवतो सावक संघो समितिपटिपन्नो भगवतो सावक संघो बाहुनय्यो दक्षिणय्यो अंजलि करणीयो अनुत्तरं भूयं खेतं लोकसाति इमाय धम्मानुधम्म पटिपतिया बुद्धं भुजेमि इमाय धम्माय पटिपतिया जाति जरा मरणमा परिमुच्य सामि इमिना पुय्यकतसा चिरन्तिटन्तु सा धम्म लोको हन्तु सुखी सदा इमाय धम्म पूजाय कताय शु.
नंतर पूज्य भंते यांनी तथागतांचा धम्म सांगत प्रवचन दिले.
संघानुभावेन.
त्यानंतर पूजनीय भंते सुचित बुद्ध यांना आपल्या सर्वांच्या वतीनं याचना करतो की त्यांनी आपली धम्मदेशना आपल्या पुढे प्रकट करावी.
या ठिकाणी सूचना आहे, आपण बोलायचं नाही. पाणी भरत असलेल्या उपासकांना सूचना आहे, बोलू नका. आणि बोधिसत्व परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महानायकांना अभिवादन करून आज मौजे स्थापना झालेली आहे. उपासकानं बुद्ध बाबासाहेबांचं रूप स्थापित करणं खूप सोपी गोष्ट आहे की आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये या ठिकाणी येऊन धम्माचं श्रवण, धम्म प्रशिक्षण या गोष्टी खूप अत्यंत महत्त्वाच्या आहेत.
यावेळी सरपंच गजराबाई गोपने, उपसरपंच सोमनाथ लगड, अमोल लगड, घोडेस्वार सर, सुभाष भादवे, दीपक गरुड, संदीप जाधव, महादेव काळे, रमेश काळपुन, दत्तात्रय गायकवाड, बबन गायकवाड, गणेश घोडेस्वार, अनिल घोडेस्वार, शहाराम घोडेस्वार, विजय घोडेस्वार, तुषार घोडेस्वार, जयश्री उनवणे, चंद्रकला घोडेस्वार, शारदा सोनवणे, विश्रांता उनवणे, सुनीता काळपुन, त्याचबरोबर बालक बालिका, उपासक व उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी येथील सर्व धम्मबांधवांनी परिश्रम घेतले.